हा रेठरे वाठार रस्ता आहे, आपण पाहताय सध्या दृश्य. गेल्या पंधरा दिवसापासून या रस्त्याचं काम बंद करण्यात आलं आहे. कुणाच्या आता मृत्यूची वाट बघताय का? कारण या ठिकाणी कशा प्रकारे खुदाई करण्यात आली आहे, मोठा खड्डा आहे आणि दुसरीकडे एक ट्रॅक्टर किंवा एकच गाडी जाऊ शकेल असा रस्ता आहे. अशा दुहेरी संकटात सध्या या इकडचा जो प्रवासी करतोय तो सापडलाय. पंधरा दिवसापासून रस्ता बंद आहे. एखादा मेल्यानंतर यांना इकडे जाग येणार का? कारण मग पावसाची रिमझिम सुरू आहे, त्यातच ऊसतोडी हंगाम सुरू झाला आहे, त्यामुळे काही वेळा इथं ट्रॅफिक जाम होतं, त्यामुळे ते अपघाताचा प्रसंग ओढवतो. आपण पाहताय सध्या रेठरे वाठार रस्त्याचे दृश्य. किती दिवस तुम्ही माणसाचा अंत पाहणार? एक तर काम वेळेत करायचं नसेल तर खुदाई कशाला करून ठेवली, असा सवाल आता येथील नागरिकांच्याकडून उपस्थित केला जातोय. आपण पाहताय की कशा प्रकारे हा धोकादायक सध्या रस्त्याची खुदाई करण्यात आली आहे आणि अर्धवट काम सोडून गेल्या पंधरा दिवसापासून तिथले कर्मचारी अधिकारी गायब झालेत. एखादा गेल्यानंतर नक्कीच माणसं त्यांना जोड्यानं मारल्याशिवाय राहणार नाहीत. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.